टिळकांनी शोधली याकडे कसं पडत आहे हे बघा मोहन भागवत खूप ज्येष्ठ आहेत परंतु त्यांनी बापाला बाप, बाप म्हटलं पाहिजे ज्या क्रांतीसुरे महात्मा ज्योतिराव फुलेने अठराशे एकोणसत्तर ला रायगडावर जाऊन काट्या कुपाट्या तोडून छत्रपती शिवरायांची जगातील पहिली शिवजयंती साजरी केली आणि छत्रपती शिवरायावर अनेक पोवाडे लिहिण्याचं काम केलं अशा माणसाची इतिहास जागवण्याचं जा काम राजकारणाच्या हव्यासापोटी आणि कुठंतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर मोहन भागवत करत असतील तर चुकीचं आहे आणि त्यांनी जे टिळक सांगितले होते की त्यांना बाळ गंगाधर टिळक ते त्या टायमाला फक्त तेरा वर्षाचे होते त्यामुळं त्यावेळेस ते बाळच होते तेरा वर्षाचा कुठला माणूस शिवजयंती साजरं करू शकतो का आणि आजच्या काळात तरी कुठंतरी करत आहे पण त्या काळात तेरा वर्षाच्या युवकांना जयंती साजरी करण्याचं काय करणार आहे त्यामुळं मोहन भागवतांना मला असं वाटत होतं की मोहन भागवतांच्या मिशाच मोठ्या आहेत मिशा मोठे आहेत सुद्धा मोठा असेल त्यांचा मेंदू कुणाला राहाणे त्यांनी अभ्यास करावा महात्मा फुलेंचे विचार वाचावे महात्मा फुलेंचे जे काय लिहिलेले महात्मा फुलेंनी स्वतः काही लिहिलेली पुस्तक आहेत ते सुद्धा वाचावेत आणि नंतर इतिहास सांगावा कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मोहन भागवतांनी करू नये असं माझं त्यांची कळकळीची विनंती आहे